चला अक्षय तृतीय स्पेशल मस्त असा दाटसर आणि परफेक्ट रंग आणि चव असलेला आमरस बनवूया. आणि हा आमरस बनवण्यासाठी इथं रवी मिक्सर अजिबात वापरलेला नाहीये, तरीसुद्धा परफेक्ट दाटसर हा आमरस झालेला आहे. आमरस काळा पडू नये किंवा आमरस अगदी पातळसर होऊ नये, आमरसाचा रंग कायम राहण्यासाठी ना अगदी छोट्या छोट्या टिप आणि ट्रिक सांगितल्या, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटपट असा आमरसाला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथं बघा, मी तर हे तीन हापूस आंबे घेतलेले आहेत आणि आंबा आंब्याचा आमरस बनवण्यास अगोदर आहे ना एक अर्धा तास अगोदर तरी आहे ना आंबे आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचेत, कारण आहे ना आंबा जो आहे ना पिकलेला तो गरम असतो आणि असा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना त्या त्याच्यामध्ये जे हीट असतं, जी गरमपणा असतो ना तो थोडासा कमी होतो. आता हे आंब्याचे ना वरचे जे देठाचा पोषण काढून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी काढून घेते आणि आंबा आहे ना चिरून घेते. तर आंबा का चिरायचा, कारण आतमध्ये आपल्याला कळत नाही की आंबा चांगला आहे किंवा खराब आहे, त्याच्यामुळे ना आंबे असे चिरून घ्यायचे आणि जरी थोडासा जरी यामध्ये डाग असेल ना तो आपल्याला काढता येतो आणि दिसतो, किंवा कीड असेल ना तरीसुद्धा आहे ना कळते आपल्याला चिरल्यामुळं. म्हणून आहे ना शक्यतो आंबा चिरून घ्यायचा. आपण पारंपरिक पद्धतीने कसं करतो, आंबा थोडासा असं सैल करून घेतो आणि मग तो आंबा पिळून घेतो. पण असं न करताय ना ही पद्धत जर तुम्ही केली ना तर आंबा कीड आहे की नाही ते सुद्धा व्यवस्थित कळालं जातं. आता हे आंबे आहेत ना चिरून घेते आणि याचे आहेत ना दोन दोन असे तुकडे करून घेतलेले आहेत बघा मी. आता इथं मी हँड ब्लेंडर किंवा मिक्सर वापरणार नाहीये, तर आपल्या घरामध्ये सगळ्यांच्याच बघा पुरी तळायचा झारा असतो, तो झारा घेतलेला आहे आणि झारा आहे ना आपल्याला उलटा करायचा आहे आणि उलट्या झाऱ्यावर आहे ना याचा गर काढून घ्यायचा आहे. तर बघा हात सुद्धा जास्त भरत नाही आणि जास्त मेहनत सुद्धा करावी लागत नाही, शिवाय भांडी अगदी कमी भरतात आणि अगदी झटपट असा आहे ना हा आमरस करून तयार होतो, शिवाय अगदी दाटसर सुद्धा होतो. आणि पुढे जी ट्रिक सांगणार आहे ना मी त्याच्यामुळे ना आमरस काळा पडू नये ती सुद्धा ट्रिक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ इथंपर्यंत जर बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण अक्षय तृतीया येत आहे आणि अक्षय तृतीयाला आमरसाचं भरपूर असं टेन्शन असतं. आमरस बनवताना भरपूर भांडी भरवतो आपण, पण हा व्हिडिओ बघ बघितला ना तुम्ही तर तुमचं टेन्शन थोडंसं कमी होईल. आता इथं बघा गर व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे आणि जास्त आहे ना हात सुद्धा भरत नाहीत बघा.
आणि झाऱ्यावर सुद्धा आहे ना रस काढत असताना ग्र गर काढत असताना आहे ना थोडासा आंबा दाबून दाबून घ्यायचा. त्याच्यामुळे ना आंबाची जी स्लाइस आहे ना ती थोडीशी नरम पडते आणि गर सुद्धा अगदी व्यवस्थित असा निघतो. आता जो जे मी स्लाइस काढून घेतल्या होत्या ना त्याचा पहिल्यांदा गर काढून दाखवला तुम्हाला. आता जी कुई होती ना तर कुईचं कसा काढायचा, तर कुईचे जे बाजूची सालं होती ना ती सुद्धा आहे ना आपल्याला अशीच झाऱ्यावर घासून घ्यायची आहेत आणि कुई सुद्धा आहे ना अशीच झाऱ्यावर घासून घ्यायची आहे. त्याच्यामुळे ना जो गर आहे ना तो अगदी पटकन निघला जातो. आणि यामध्ये ना पाणी नाही घालायचं किंवा दूधही नाही घालायचं. दूध घातलं ना तर काय होतं, आमरसाचा रंग आहे ना तो थोडासा चेंज होतो काही वेळानंतर. आणि आता आमरस केल्यानंतर सुद्धा आपण काय करतो, थोडंसं दाटसर झाला म्हणून त्यामध्ये पाणी घालतो, तर पाणी सुद्धा नाही घालायचं. नुसता आहे ना असा घट्टसर आमरस तुम्ही खाऊन बघा, नुसता आंबा आणि साखर घातलेला खूप छान टेस्टी लागतो. आणि खरंच मी पहिल्यांदा बनवला ना मला सुद्धा आणि घरातल्यांना सुद्धा खूप आवडला, कारण त्यांना कळलंच नाही की हा आमरस मी कसा बनवलाय तो. आणि हा आमरस बनवल्यानंतर आहे ना मला बनवत असताना सगळ्यांनी वेड्यात ठरवलं की ही काय करतेय नक्की, ही मिक्सर वापरत नाहीये ना हँड ब्लेंडर वापरते ना रवी वापरते, नक्की काय बनवते. पण जेव्हा त्यांनी खाल्ला ना हा आमरस खूप आवडला त्यांना. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. आता सगळा गर काढून घेतला मी आणि जितका तुमचा आंबा गोड असेल ना त्यानुसारच यामध्ये साखर घाला. तर साखर मी मिक्सरमध्ये दळून घेतली, वेलची जायफळाची पूड घातली आणि थोडीशी सुंठ पूड घातली, कारण आहे ना आंबा थोडासा गरम असतो आणि सुंठ पूड घातल्यामुळे काय होतो, आंबा छान असा पचला जातो, बाधत नाही. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता हा यामध्ये बघा आमरस बनवत असताना गर काढल्यानंतर यामध्ये थोड्याशा गाठी होत्या, तर त्या गाठी मोडण्यासाठी आहे ना पुरण यंत्र जे असतं, पुरणाची चाळण असती ना ती घेतलेली आणि फक्त आहे ना चमच्याने किंवा एखाद्या उलटण्याने हा आंबा चांगला असा जसं आपण पुरण वाटून घेतो ना तसं करून घ्यायचं आहे. आणि बघू शकताय गर वेगळा होतोय आणि ज्या गाठी आहेत ना त्या हल हाताने मोडत मोडत अशा वेगळ्या करून घ्यायच्यात. त्याच्यामुळे ना एक सारखा असा हा आमरस करून तयार होतो. आणि यामध्ये आपण वेलची, जायफळ, सुंठपूड घातली किंवा आंब्याची जी केसर असती ती सुद्धा आहे ना वेगळी होती असा आंबा गाळून घेतल्यामुळं. तर बघा सगळा आंब्याचा गर इथं गाळून घेतलाय मी आणि आमरस बघू शकताय तयार झालेला आहे बरं का हा आमरस. आणि आमरस बघू शकताय मस्त असा दाटसर झालेला आहे. कुठंही इथं मी पाणी किंवा दूध अजिबात वापरलेलं नाहीये. परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे या आमरसाला. खरंच अक्षय तृतीयेसाठी आहे ना असा आमरस तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला ना नक्कीच आवडेल. आणि याच्यासोबत आहे ना पुरी किंवा आहे ना गरमागरम पुरणपोळी नक्की ट्राय करा. आणि सोबत आहे ना बटाट्याची भाजी आणि डाळ भात असा बेत जर अक्षय तृतीयेला असला ना तर वा क्या बात आहे, मस्त अशी अक्षय तृतीया सुद्धा साजरी होते हो. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.